मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. कोपरगाव येथील सकल मराठा बांधवांनी येवल्यात साखळी उपोषण सुरू केलं आहे. त्याला येवल्यातील सकल मराठा बांधवांनी देखील पाठिंबा दिला. आंतरवाली सराटी या ठिकाणी मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या 7 दिवसांपासून आपले आमरण उपोषण सुरू केले आहे. त्यांची प्रकृती अत्यंत खालावली असून या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी कोपरगाव येथील सकल मराठा समाज बांधव हे येवल्यात उपोषणाला बसले आहे. याला सकल मराठा येवला समाज यांनी देखील पाठिंबा दिला असून छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल या ठिकाणी हे उपोषण सुरू करण्यात आलं आहे. उपोषण सुरू करण्यापूर्वी घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला व टिळक चौकातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून उपोषणाला सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी एक मराठा लाख मराठा अशा जोरदार घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. या प्रसंगी कोपरगाव व येवला येथील सकल मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
महाराज की जय! एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं.
मराठा समाज कोपरगाव व येवला यांच्या वतीने येवला येथे माननीय मनोजजी दादा जरांगे पाटील हे आमरण उपोषणासाठी बसलेले आहे आंतरवली या ठिकाणी. आज त्यांचा आमरण उपोषणाचा 7वा दिवस आहे. त्या अनुषंगाने प्रमुख मागण्यांचा जर विचार केला तर सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी असेल, नंतर हैदराबाद गॅजेट असेल, त्याचप्रमाणे मराठा समाजावर जे खोटे गुन्हे दाखल केले ते तात्काळ मागं घेण्यात यावे, हे एक मुद्दा आहे. त्याच्यामध्ये मराठा समाजाला OBCमध्ये आरक्षण मिळावे हा देखील मुद्दा आहे. त्या अनुषंगाने येवल्यामध्ये आम्ही ह्या ठिकाणी सर्व मराठा सेवक लाक्षणिक उपोषण त्या ठिकाणी करणार आहोत. आता ह्या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो, बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो का येवला का, तर वडी बुद्रुक असेल त्या ठिकाणी इतर जिल्ह्यातून ते लोक त्या ठिकाणी बसवण्यात आलेले आणि ज्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या माणसाने त्या ठिकाणी ते लोक बसवलेले त्याच्याच येवल्यामध्ये हा मराठा सेवक त्या ठिकाणी आंदोलन करत आहे.
आज येवला येथे कोपरगाव येथील मराठा समाज बांधव या ठिकाणी उपोषणाची सुरुवात करत आहे. त्याला पाठिंबा म्हणून या ठिकाणी येवल्यातील सर्व स्वयंसेवक या ठिकाणी उपस्थित आहे. आज आपण बघितलं तर मनोजदादा जरांगे पाटील हे 7 दिवसापासून उपोषणाला आंतरवाली सराटी येथे बसलेले आहेत, परंतु अद्याप पावेतो सरकारने याची कुठलीही दखल घेतलेली नाही. तर त्यामुळेच त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून कोपरगाव येथील बांधव जिथनं या मराठा आरक्षणाला येवल्यातनं विरोध होतोय त्याच येवल्यामध्ये बसवण्याचं त्यांनी ठरवलं आणि आज या ठिकाणी परवानगी घेऊन ते सर्वजण श्री छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल या ठिकाणी उपोषणास बसत आहेत. आज समस्त येवलेकरांना मी आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येनं या ठिकाणी तुम्ही या आंदोलनाला पाठिंबा दर्शवण्यासाठी, त्यांच्या या साखळी उपोषणाला पाठिंबा दर्शवण्यासाठी गावगावचे मराठा समाज या ठिकाणी उपोषणाला हजेरी लावतील आणि निश्चितच एक मोठ्या स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी येवला या ठिकाणी करण्यात येईल.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola.